नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. सर्वांना माहीतच आहे, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024ची 20 नोव्हेंबर रोजी पार पडली. 23 नोव्हेंबरला निकालही जाहीर झाला. 23 नोव्हेंबर ते आज 4 डिसेंबर आहे आणि अजूनही सत्ता स्थापन झालेली नाही, नाही मुख्यमंत्रीपदाची शपथविधी झाली. निकाल लागल्यानंतर 23 नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर राज्यपालांनी सांगितलेलं की 26 नोव्हेंबरपर्यंत सत्ता स्थापन करावी, अन्यथा राष्ट्रपती राजवट लागू होईल. पण असे काही झाले नाही. उद्या आहे 5 डिसेंबर आणि उद्या मुख्यमंत्रीपदाची शपथविधी होणार आहे. परवा आहे 6 डिसेंबर, महानिर्वाण दिवस. आमचे संपूर्ण भारतातील नागरिकांसाठी दुःखाचा दिवस आहे. आमचे सर्वांचे, भारतातील प्रत्येक नागरिकांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यूचा दिवस आहे. संपूर्ण जग शोकांतिका करत असते, दुःख असते सर्वांना. आणि हा दिवस 6 डिसेंबर चैत्यभूमीवर दुःखामध्ये असतो, प्रत्येकजण दुःखी असतो. आणि 5 डिसेंबरला मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत, हे काही योग्य वाटत नाही. 23 नोव्हेंबरपासून 5 डिसेंबरपर्यंत निव्वळ टाइमपास केलेला आहे जे उमेदवार जिंकून आले आहेत त्यांनी. त्यामुळे महाराष्ट्राचे राज्यपाल यांना आणि जे कोण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होणार आहेत त्यांना माझी विनंतीपूर्वक मागणी आहे की त्यांनी 23 डिसेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत जो निव्वळ टाइमपास केला आहे तो टाइमपास त्यांनी विनंतीपूर्वक 4-5 दिवस अजून वाढवावा आणि तुमची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची जी शपथविधी आहे ती तुम्ही 10 डिसेंबर करावी. कारण आमचे सर्वांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यूचा दिवस काळा दिवस, दुःखाचा दिवस आमच्यासाठी आहे आणि त्यांनीच लिहिलेले जे संविधान आहे त्या संविधानाचे प्रस्तावनाची तुम्ही शपथ घेणार आहात हे आम्हाला आणि तुम्हालाही योग्य वाटणार नाही. त्यामुळे कृपा करून सर्व सर्व मंत्रिमंडळामध्ये असणारे उमेदवारांना माझी विनंती आहे की त्यांनी 6 डिसेंबरच्या नंतर 8, 9, 10 कधीही मुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यावी. कृपया करून 5 तारखेचा दिवस लांबवावा. ज्या पद्धतीने आता इतके दिवस लांबवलेच आहेत त्या पद्धतीने 2-3 दिवस पुढे अजून लांबवावा आणि शांततेत सुव्यवस्थेत तुम्ही मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन महाराष्ट्राचा कारभार योग्य पद्धतीने चालवावा. धन्यवाद.